खूप ठिकाणी तुम्ही ढाबा स्टाईलची वेगवेगळ्या प्रकाराची डाळ तडका आणि जिरा राईस खाल्ले असतील, पण आज मी तुम्हाला सोलापुरी पद्धतीची डाळ तडका रेसिपी आणि सोबतच खमंग जिरा राईस कसं करायचं ते देखील इथे सांगणार आहे. तर आमच्या या सोलापूर पद्धतीची डाळ तडका आणि जिरा राईसची रेसिपी नक्कीच बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. आणि हा मध्येच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तुम्हाला नमस्कार मंडळी, Mane recipe Solapur मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मोकळा सुटसुटीत भात दिसत आहे जिरा राईस आणि हॉटेल आणि ढाब्याच्या चवीची इथे झटपट होणारी डाळ तडकाची सुद्धा रेसिपी बघणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. डाळ तासन तास न भिजत ठेवता झटपट रेसिपी बघणार आहोत. तर इथे एक वाटी तुरीची डाळ घेतली आहे आणि वजनी माप म्हणायचं असेल तर 250 ग्रॅम एवढी तुरीची डाळ घेतली आहे. फक्त तुरीची डाळच घ्यायची आहे आणि डाळ आपल्याला सुरुवातीला 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. म्हणजे डाळीचं जोपर्यंत घाण स्वच्छ होत नाही तोपर्यंत डाळ धुवून घ्यायची आहे. म्हणजेच आपली डाळ जी आहे ती पिवळीसर अशी दिसली पाहिजे. तर इथे बघा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ डाळ मी धुवून घेतली आहे. तर पाणी टाकल्यावर डाळ आपली सहज अशी दिसत आहे, पाणीवरचं छान निथळ असं दिसत आहे. डाळ तडका करतोय म्हणून एक वाटीसाठी इथे 2 वाटी पाणी वापरलं आहे. कुकरची फक्त आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. गॅस पेटवला आहे आणि कुकर गॅसवर ठेवला आहे. तोपर्यंत आपण जिरा राईससाठी इथे लागणारे साहित्य बघणार आहोत. आलं आणि लसूण, अशी कोथिंबीर असं आपल्याला मिक्सरला थोडंसं पाणी वाटून बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे काही खडे मसाले घेतले आहेत आणि आलं लसूण कोथिंबीरची प्युरी देखील इथे तयार झाली आहे. तर इथे जाडबुडाचं पातेलं घ्यायचं आहे. गॅस मी पेटवला आहे. गॅसची फ्लेम आहे ती पूर्ण लो ठेवायची आहे. तर इथे तुम्हाला जर जिरा राईस करायचा असेल तर तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण मी इथे तूप वापरलं आहे. तुपाने जे आपलं जिरा राईस आहे ना अगदी सुटसुटीत आणि मोकळा असा होतो आणि जिरा राईसला चव देखील खूप छान येते. तर इथे तूप आपलं छान तापलं आहे. तर आपण हे सर्व खडे मसाले जे आहेत ना ते तेलामध्ये घालून घेणार आहोत. खडे मसाले न करपवता लगेचच आपल्याला आलं लसूणची आपण जी काही प्युरी तयार करून घेतली होती ती प्युरी घालून घेणार आहोत आणि लगेचच आपण पाणी घालून घेणार आहोत. कारण की खड्या मसाल्याचा आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ना या पाण्यामध्ये छान त्याचा रस उतरतो आणि एक सुगंध असं या पाण्यामध्ये छान असं फ्लेवर देतो. कारण की जरा जरी मसाले किंवा आलं लसूण पेस्ट जर करपली तर आपल्या जिरा राईसला उग्र वास येतो आणि चवीला देखील हा जिरा राईस छान लागणार नाही. तर इथे 1 किलोच्या प्रमाणामध्ये जिरा राईसची रेसिपी दाखवणार आहे. तर इथे बघा 1 किलो तांदळासाठी इथे मी 1 लिटर पाणी वापरलं आहे आणि त्यात चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. 1 चमचा आहे तो गरम मसाला घालून घेतला आहे. झाकण लावून पाणी उकळवण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी उकळवून घ्यायचं आहे. तर इथे कुकरच्या भांड्यामध्ये बघा मी 1 किलोचे तांदूळ घेतले आहेत. तुम्ही रोजच्या जेवणात जे तांदूळ वापरताय ते सुद्धा घेऊ शकता. तर आम्ही या रोजच्या जेवणामध्ये हाच तांदूळ वापरतो. तर इथे मी वाडा कोलमचे तांदूळ वापरले आहेत जिरा राईस करण्यासाठी. तर इथे बघू शकता गॅस मी मोठा ठेवला होता आणि 5 मिनिटांमध्ये आपल्या या पाण्याला छान उकळ आली आहे. रंगसुद्धा इथे किती सुंदर आलाय बघू शकता. पाणी उकळत असतानाच गॅसची फ्लेम आपली मोठीच ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुतलेले तांदूळ यामध्ये घालून घेणार आहोत आणि आपल्याला चमचा एकदा पाण्यामध्ये हलकासा असा फिरवून घ्यायचा आहे, जेणेकरून भाताचे तुकडे पडणार नाहीत. अशा पद्धतीने हलकेसे आपल्याला हे तांदूळ फिरवून घ्यायचे आहे. झाकण लावून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. तर इथे बघा 5 मिनिटांनंतर आपले हे जे तांदूळ आहेत ना घातल्यानंतर छान उकळत आले आहेत आणि पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटांसाठी चमचा हलकासा फिरवून घ्यायचा आहे भातामध्ये. म्हणजे काय होईल ना, आपण जो काही खडे मसाले आणि आलं लसूण जे वापरला आहे तो अगदी सगळ्या तांदळाला एकजीव होईल, एकसारखं कोटिंग होईल. तर इथे बघू शकता 5 मिनिटांनी मी गॅसची फ्लेम लो ठेवली होती आणि बघा बरं इथे किती छान आपला मोकळा असा भात तयार झाला आहे. एक एक दाणे जे आहेत ते वेगवेगळे झालेले दिसत आहेत. भात जो आहे ना आपला छान शिजला देखील आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मोकळा एक एक दाणा वेगळा असा दिसत आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही जिरा राईस करचाल ना, 100% सांगते इथे हा जिरा राईस नुसता देखील खावासा वाटणारा इतका सुंदर चवीला होतो. चला तर मग आपण डाळ तडक्याची रेसिपी बघणार आहोत. तर कढईमध्ये 2 मोठे माप मी तेल घालून घेतले आहेत. 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 सुकी मिरची त्याचे 3 भाग करून घेतले आहे, तोडून घालून घेतले आहेत आणि त्यानंतर आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता आपली गॅस जो आहे तो पूर्ण लो असा ठेवला आहे आणि लो गॅसवर आपल्याला सुरुवातीला फोडणी घालून घ्यायची आहे. जिरे घातल्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांदा आपल्याला छान असं परतवून घ्यायचा आहे तेलावर. गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे थोडीशी आता आणि मग मोठ्या फ्लेमवरच आपलं हे जे कांदे आहेत ते लालसर रंगाला येऊपर्यंत परतवून घ्यायचे आहे, साधारण 4 ते 5 मिनिटासाठी. तर इथे कढीपत्ता देखील घालून घेतला आहे आणि आपल्याला हे कांदे कढीपत्ता छान आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत.
5 ते 4 मिनटं झाली आहेत आणि आपले कांदे जे आहेत ते छान असे परतून झाले आहेत. तर इथे आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो देखील आपल्याला तेलामध्ये नरम होईस्तर परतवून घ्यायचे आहेत. तर त्यामध्ये आपल्याला 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे. तर इथे 1 चमचा आलं लसूण पेस्ट आवर्जून घाला, त्याने कसं डाळ तडकाला चव अतिशय छान अशी येते. कांदा टोमॅटो लवकर नरम होण्यासाठी इथे 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण लावायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवर ठेवायची आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर इथे बघू शकता कांदा आणि टोमॅटो आपले छान असे नरम झालेले दिसत आहेत. तर इथे बघू शकता कांदा टोमॅटो आपले छान असे नरम झाले आहेत. तर आपण यामध्ये काही ड्राय मसाले घालून घेणार आहोत. ड्राय मसाल्यामध्ये सर्वात आधी सोलापुरी काळा मसाला घालून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. म्हणजेच मीठ घातल्यानंतर अगोदर आपण मसाले जे आहेत ड्राय मसाले घालणार आहोत, तो पटकन तळाशी लागणार नाही, कारण की मीठ जे आहे ते पाणी सोडतं मसाल्यांमध्ये, म्हणून तळाशी ड्राय मसाले करपत नाहीत किंवा चिकटत देखील नाहीत. तर इथे सोलापुरी काळा मसाला 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद हे सर्व ड्राय मसाले घालून घ्यायचे आहेत. 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून मंद आचेवर 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे आपल्याला डाळीचं वरण शिजून घेतलेलं, किती मऊसूद वरण शिजलं आहे. जसं आपल्याला डाळ तडक्यासाठी वरण हवं आहे तशा पद्धतीचं एका शिट्टीमध्ये वरण तयार होतं शिजून. आणि इथे बघू शकता मसाले देखील खाली करपले नाहीत. छान आपल्या मसाल्याचा सुगंध खूप छान असा घरभर दरवळत आहे. तर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिटांसाठी कोथिंबीर छान परतवून घ्यायची आहेत. कांदे टोमॅटो सगळे जिन्नस छान आपले एकजीव झाले आहेत मसाल्यांमध्ये आणि अगदी मऊसूद असे झाले आहेत. तर आपले मसाला इथे डाळ तडक्यासाठी रेडी झाला आहे. तर वरण शिजवून घेतलेलं आपण या भांड्यामध्येच घालून घेणार आहोत. आणि इथे बघा किती सुंदर असा आपला डाळ तडका दिसत आहे. रंग अगदी व्यवस्थित आला आहे डाळ तडक्याला, जसं ढाबा किंवा हॉटेलमध्ये मिळतो तशा पद्धतीचा रंग इथे या डाळ तडक्याला आला आहे. 2 मिनिटांसाठी झाकण लावायचं आहे गॅस मोठा ठेवून आणि आपलं जे डाळ तडका आहे ना त्याला छान उकळ काढून घ्यायची आहे. काय मस्त असा डाळ तडक्याचा वास येतोय ना, त्याला बघूनच कधी एकदाशी ताटामध्ये डाळ तडका घेऊन खाऊस असं झालं आहे. इतका चवीला सुंदर असा लागणारा डाळ तडकाची रेसिपी इथे रेडी झाली आहे. ताटामध्ये मी भातसुद्धा वाढत आहे. तर इथे बघू शकता तूप घातल्यामुळे ना भाताचे जे प्रत्येक एक तांदळाचे दाणे आहेत किंवा भात आहे तो पूर्ण असा सुटसुटीत झाला आहे. एक देखील दाणा ना असा चिवट किंवा चिकट देखील झाला नाही, अगदी मोकळा सरसरीत असा भात झाला आहे.
तर इथे आपलं डाळ तडका आपण वाटीमध्ये एका घालून घेणार आहोत. तर मस्त इथे डाळ तडका आणि भात जिरा राईस आपण हे दोन्ही अशाच खाऊ शकतो किंवा तुम्ही जशी ढाब्यामध्ये नान मिळते तशी नानसुद्धा करून घेऊ शकता. पण ही जी नान तयार करून घेतलेली आहे यामध्ये मी जरासुद्धा मैदा न वापरता रव्याच्या पिठापासून इथे मी तंदुरी नान बनवली आहे. जर तुम्हाला रव्याच्या पिठाची तंदुरी नानची रेसिपी बघायची असेल तर त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा, म्हणजे मी त्यांच्यासाठी तंदुरी नानची रेसिपी घरी नक्कीच दाखवेल. जशी मैद्याच्या पिठाची करतो त्याच्यापेक्षा वेगळ्या चवीची आणि सॉफ्ट अशी रव्याच्या पिठाची इथे नान तयार झाली आहे. तर ही डाळ तडक्यासोबत अतिशय सुंदर अशी लागते. हेल्दी ऑप्शन म्हणून मी इथे रवा वापरला आहे. डाळ तडका चवीला एक नंबर झाला आहे आणि त्यासोबत नानसोबत तर अतिशय सुंदर असा डाळ तडका लागत आहे. तर इथे बघू शकता भाताचे दाणे अगदी वेगवेगळे झाले आहेत आणि चवीला देखील हा डाळ तडका खूप सुंदर असा लागतो. रेसिपी आवडली असेल तर Mane recipe Solapur ला च्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ खूप जास्त आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्कीच पोचवा. समोर असलेल्या बेल आयकॉन बटनला प्रेस करून नवनवीन नोटिफिकेशन सहज असे मिळवत राहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्कीच कमेंट करायला देखील अजिबात विसरू नका. पूर्ण.